Ambarnath च्या डम्पिंग ग्राउंड परिसरात शनिवारी रात्री सागर भोईर या 23 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या 12 तासात 3 आरोपींना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे आरोपी आणि मयत सागर भोईर हे मित्रच होते. मात्र सागरनं पूर्वी केलेल्या भांडणाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. Ambarnath च्या शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात असलेले हेच ते 3 आरोपी. या तिघांनी आपल्याच मित्राची दगडानं ठेचून हत्या केली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या 12 तासात या तिघांनाही अटक केली आहे. Ambarnath च्या मोरुलीपाडा परिसरातील डम्पिंग ग्राउंडमध्ये एक मृतदेह असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता 25 वर्ष वयोगटातल्या तरुणाच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार करून आणि नंतर त्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि लगेचच आपल्या तपासाची सूत्र फिरवली. हा मृतदेह Ambarnath च्या चिखलोली गावात राहणाऱ्या सागर भोईर या तरुणाचा असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं. या प्रकरणी तपास करताना शिवाजीनगर पोलिसांनी सागर सोरखादे, आकाश पटेल आणि रुपेश मावरे या तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. मात्र ते कोणतीही माहिती द्यायला टाळाटाळ करत होते. शेवटी त्यांना पोलिसी खाक्यात दाखवल्यावर त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सागर भोईर या 23 वर्षाच्या युवकाची डम्पिंग ग्राउंडच्या जवळ हत्या झाली होती. त्या हत्येच्या संदर्भात आम्हाला काही मुलांची माहिती मिळाली की ती मुलं हत्या झाल्यानंतर गायब आहेत. आम्ही त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला त्या रात्रीतच, परंतु ते घरी मिळून आले नाही. मग आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक गज्जल यांनी त्या मुलांचा ठावठिकाणा मिळवला. आरोपी आणि मयत याच्यातील एक आरोपी आणि मयत हा नातेवाईक होता व बाकीचे आरोपींपैकी एक आरोपी हा मयताचा मित्र होता.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सागर भोईर याचं 2 वर्षापूर्वी सागर सोरखादे याच्याशी भांडण झालं होतं. याचाच राग मनात ठेवून सागर सोरखादेनं आपल्या 3 मित्रांच्या साथीनं सागर भोईरचा वचपा काढला. Ambarnath च्या डम्पिंग ग्राउंडमध्ये सागरवर आधी तलवारी आणि चॉपरनं वार करण्यात आले. त्यानंतरही सागर जिवंत आहे हे पाहून आरोपींनी त्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली.
यानंतर सागरला तिथंच टाकून हे चौघेही पसार झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी सागर सोरखाते, रुपेश मावरे आणि आकाश पटेल या तिघांना संशयित म्हणून ताब्यात घेतलं होतं. या तिघांनीही नंतर सागरची हत्या आपणच केल्याची कबुली दिली आहे. सागरची हत्या करणाऱ्या आरोपींपैकी सागर सोरखाते हा सागर भोईरचा जवळचा मित्र होता. मात्र वर्षभरापूर्वी या दोघांमध्ये भांडण झालं आणि त्यात सागर भोईरनं सागर सोरखातेला मारहाण केली. याचाच बदला घेण्यासाठी सागर सोरखातेनं आपल्या 3 मित्रांच्या सहाय्यानं सागर भोईरची हत्या केली असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकरणी अजून एक आरोपी फरार असून पोलीस सध्या त्याचा कसून शोध घेत आहेत. गुन्हेगार कितीही चपळ असला तरी तो पोलिसांच्या नजरेतून कधीच सुटत नाही आणि याचाच प्रत्यय Ambarnath मध्ये घडलेल्या या प्रकरणात आला. कितीही गंभीर गुन्हा असला तरी त्याची हमखास उकल करण्यासाठी प्रसिद्ध असलेले शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सिंघम म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक राजेश गज्जल आणि त्यांच्या टीमनं क्राईम इन्स्पेक्टर हेमंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या 12 तासात आरोपींना जेरबंद केलंय. धनंजय साजेकर, निनाद करमरकर आणि किरण सासे, स्टार मीडिया, Ambernath.